नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण सतराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. दुपारच्या वेळेस पांडुरंगशास्त्री आपल्या मुंबईतल्या घरी येऊन पोहोचले. पार्वतीबाई त्यांचीच वाट बघत बसल्या होत्या. कसं काय झाला प्रवास? उत्तम. कोण कोण भेटलं रोयात? पाद्य होतास तिथे? आणखी बाळासाहेब मेहेंदळे भेटले. म्हणजे आपले मेहेंदळे वकील? हो, आपल्या घरी आले होते. काय सांगतोस? आई, तुला आणखी बरंच काही सांगायचं आहे, पण तत्पूर्वी मी स्नान उरकून घेतो. काही वेळातच पांडुरंगशास्त्री थंड पाण्यानं स्नान करून आले. आपल्या आईजवळ बसताना स्वयंपाकघरातल्या निर्मलाताईंना उद्देशून म्हणाले, अगं तू पण ऐकायला ये ना. अहो येतच होते, मलाही उत्सुकता आहेच की. निर्मलाताई तिथे येऊन एका खुर्चीत बसल्या. पांडुरंग शास्त्रींचं कथन मन लावून ऐकायला लागल्या. बरं का आई, रोयात जाऊन मी सारी माहिती घेऊन आलोय, बरोबर कागदपत्रही आणली आहेत. अरे कसली चौकशी, कसली कागदपत्र? तू समाधीचं दर्शन घ्यायला गेला होतास ना? समाधीचं दर्शन तर नेहमीप्रमाणे झालंच ग, पण माझं आणखीही काही काम होतं. हे बघ, मला सारं काही सविस्तर सांग बघू. पांडुरंगशास्त्री हसून म्हणाले, आई तुला माहीतच आहे, मी हा असा उद्योगी, घरात माझं लक्ष कमी, म्हणून घरचे व्याप कमी करायचं मी ठरवलं आहे. दोघीही त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघत होत्या. आई, रोयाला आपली शंभर एकर जमीन आहे, एक घर आहे. केवळ थोरला मुलगा म्हणून तो जमीन जुमला माझ्या नावावर आहे. मला हे पटत नाही, म्हणून ती सारी जमीन आणि घर प्रभाकरच्या नावावर करण्याचं ठरवलं आहे. पार्वतीबाईंनी चमकून विचारलं, काय ती सारी जमीन तू प्रभाकरला देणार? घरसुद्धा? मग तुला काय? मला कशाला काय हवं? जमिनीचे किती पैसे येतील याचा अंदाज घ्यायला मी गेलो होतो. ती बातमी साऱ्या गावात पसरली, म्हणून तर बाळासाहेब तातडीनं आले होते. पण मी विचार केला, वडिलोपार्जित जमीन मी कशी काय विकणार, म्हणून ती सारी जमीन मी प्रभाकरच्या नावावर करणार आहे. त्यांच्या बोलण्यानं पार्वतीबाई चांगल्याच हबकून गेल्या. निर्मलाताई मात्र शांतपणानं त्यांचं बोलणं ऐकत होत्या. त्या पतिव्रतेचा आपल्या पतिदेवावर पूर्ण विश्वास होता. पतीनं घेतलेला निर्णय योग्यच असणार असा विचार करून त्या निश्चिंत राहिल्या होत्या. वाटेल त्या परिस्थितीत आपल्या पतीला साथ देण्याची त्यांची पहिल्यापासून सिद्धता होती. म्हणूनच वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क व अधिकार सांगण्याची त्यांनाही कधी आवश्यकता वाटली नव्हती, पुढेही वाटणार नव्हती. हिंदू स्त्रीप्रमाणे आपल्या पतीलाच त्यांनी सर्वस्व मानलं होतं, म्हणून आपल्या पतीवरच त्या अजन्म प्रेमाचा अधिकार चालवणार होत्या.
पार्वतीबाईंचं मात्र तसं नव्हतं. त्यांना आपली सारीच मुलं प्रिय होती. त्यामुळे कुणीतरी एकानं दुसऱ्यासाठी सर्वस्वाचा त्याग करावा ही गोष्ट त्यांना निश्चितच पटणारी नव्हती. म्हणून त्या उद्वेगानं म्हणाल्या, तू पुन्हा विचार कर. त्याच्या नावावर काही करायची तुझी इच्छा असेल तर तसं कर. आपापसात विभागून घ्या. नाही आई, मी जे ठरवलं त्यात बदल होणार नाही. सारी जमीन आणि घर मी त्याच्या नावावर करून टाकणार. वातावरणात एक प्रकारचं गांभीर्य निर्माण झालं होतं, कारण विषयच तसा होता. स्वतःच्या नावावरचा मोठा जमीन जुमला पांडुरंगशास्त्री तडकाफडकी आपल्या धाकट्या भावाच्या नावावर करायला निघाले होते. दोन दिवसापूर्वी ठाण्यामधल्या नियोजित विद्यापीठाच्या आवारात ते एकाकी अवस्थेत बसले असताना त्यांच्या मनात विचारांचं वादळ माजून राहिलं होतं. मजुरांची मजुरी कुठून द्यायची या विचारानं त्यांनी तिथे अश्रू ढाळले होते आणि त्याचवेळी त्यांना स्वतःच्या नावावर असलेल्या जमीन जुमल्याची आठवण झाली होती. एक हात मागे दडवून दुसऱ्या हातानं त्यांना देवाजवळ काही मागायचं नव्हतं. कोणत्याही बाबतीत आत बाहेर करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. आपले रिते हात देवापुढे पसरून त्यांना अत्यंतिक श्रद्धेनं देवाला मागणं मागायचं होतं, तेही स्वतःसाठी नसून त्याच्याच कामासाठी. त्या संध्याकाळी विद्यापीठाच्या आवारातल्या आम्रवृक्षाखाली बसून त्यांनी मनसोक्त अश्रू ढाळले होते. त्याचवेळी त्यांनी आपल्या मनाशी एक निर्णय घेतला होता. सारी वडिलोपार्जित जमीन विकण्याचं त्यांनी निश्चित केलं होतं. लगेच ते रोह्याला गेले होते. परंतु त्याचवेळी त्यांना अचानक जाणीव झाली होती की वडिलोपार्जित जमीन विकण्याचा मला काय अधिकार आहे? केवळ वडील भाऊ आहे म्हणून? ते योग्य नाही. मी जमीन विकणार नाही. मग मला त्या जमिनीचा तरी काय उपयोग? प्रभाकरच्या नावावरती केली तर? रोह्यामधली सारी वडिलोपार्जित जमीन प्रभाकर पंतांच्या नावावर करण्याचं त्यांनी तेव्हाच ठरवून टाकलं होतं. मनाशी एकदा निर्णय ठरल्यानंतर त्याची कार्यवाही शक्य तितक्या त्वरेनं करण्याचा त्यांचा स्वभावधर्म होता. त्या बाबतीत दिरंगाई झालेली त्यांना मुळीच खपत नसे. एवढा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेताना त्यांनी कुठलीही सुप्त इच्छा मागे ठेवली नव्हती. त्यांचा जीव त्या मालमत्तेत मुळीच अडकून पडला नव्हता. या जगात माणूस स्वतःसाठी जगत असतो. आपला अधिकाधिक फायदा कसा होईल याचाच विचार करत असतो. स्वार्थ नावाचा मनाचा विकार या साऱ्या गोष्टी घडवून आणीत असतो. स्वार्थासाठी माणूस प्रसंगी दुसऱ्याचा गळा घोटायलाही कमी करत नाही. काही वेळा धनिक मंडळी दान धर्मादी धार्मिक कृत्य करीत असतात, नाही असं नाही, पण त्या कृत्यातही स्वार्थ दडलेला असतो. एकाच्या बदल्यात अन्य काही मिळवण्याची सुप्त इच्छा लपलेली असते. भूमीवर असलेलं माणसाचं प्रेम तर विचारायलाच नको. इंच इंच भूमीसाठी माणूस त्या मर्त्य जगात लढत असतो. आणि पांडुरंगशास्त्री अत्यंत निरीच्छ भावनेनं आणि निस्वार्थ बुद्धीनं एवढ्या मोठ्या जमीन जुमल्यावर आपणहून पाणी सोडायला निघाले होते. सूर्यप्रकाश देतो, वृक्ष छाया देतात, पाणी जीवन देतं, ही निष्काम कर्मयोगाची उदाहरणं आहेत.
आधुनिक काळात पांडुरंग शास्त्रींनी देखील असाच निष्काम कर्मयोग आचरणात आणला होता. फलाशा न धरता त्यांनी हा मोठा निर्णय शांतपणे घेतला होता. त्यात त्यांना काहीही विशेष वाटलं नव्हतं. पार्वतीबाईंनी मात्र ही गोष्ट अतिशय गंभीरपणानं घेतली होती. त्यामुळेच वातावरणाला गांभीर्य प्राप्त झालं होतं. एक सुस्कारा सोडून पार्वतीबाई म्हणाल्या, तुझा निर्णय तू बदलणार नाहीस हे मला ठाऊक आहे, पण एक गोष्ट तरी माझ्यासाठी कर. सारी जमीन प्रभाकरच्या नावावर करायचं तू ठरवलं आहेस, ठीक आहे, पण घर तरी तुझ्या नावावर ठेव. मला सांग, अण्णांचा नातू रोयातून उठावा? मला हे मुळीच मान्य नाही. जिथे तू लहानपणी राहिलास, जिथे अण्णांनी तुझ्यावर संस्कार केले आणि ज्या वास्तूत तू तपोवन शिक्षण घेतलंस ती वास्तू तू तुझ्या नावावर ठेव. ठीक आहे आई, तुझी भावना मी समजू शकतो. घर माझ्या नावावर ठेवण्यानं काही फरक पडणार नाही, कारण मी ते कधीच विकणार नाही, म्हणून तेवढं मी माझ्या नावावर ठेवतो, मग तर झालं. पार्वतीबाईंनी समाधानानं होकारार्थी मान हलवली. एव्हाना सहा वाजले होते. निर्मलाताई म्हणाल्या, पाठशाळेची वेळ होत आली हां. हो, निघालच पाहिजे. थोड्याच वेळात पांडुरंगशास्त्री घरातून बाहेर पडले. त्यावेळी त्यांचं मन समाधानी बनलं होतं. गेले दोन तीन दिवस मनावर आलेलं दडपण दूर झालं होतं. चालताना ते मनात म्हणत होते, देवा, आता माझ्या नावावर कोणतीही मालमत्ता राहणार नाही. आईच्या इच्छेखातर आणि माझ्या आजोबांची आठवण म्हणून रोह्याचं घर तेवढं मी माझ्या नावावर ठेवणार आहे. ते असून नसून मला सारखंच आहे, कारण त्यातून कोणतंही उत्पन्न मला अपेक्षित नाही. त्यामुळे आता माझ्या पाठीशी कोणतंही आर्थिक बळ उरलेलं नाही. तरीही तुझं कार्य मला करायचं आहे. रित्या हाताने मी तुझ्याकडे आलो आहे. माझा योगक्षेम आता तू बघायचा आहे. अनन्याश्चिंतयंतो माय ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हे तुझे बोल खरे करून दाखवायची वेळ समीप येऊन ठेपली आहे. भगवंताचे बोल खोटे थोडेच ठरत असतात. प्रकरण अठरा, निस्पृहतेचे दर्शन. सकाळचं फिरणं झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री घरी परतले. समोर आलेल्या निर्मलाताईंना म्हणाले, मी लगेच निघणार आहे, विद्यापीठात जायचं आहे, राधाकृष्णन येणार आहेत ना. निर्मलाताई थोड्या अधिकारवाणीने म्हणाल्या, आधी थोडा वेळ बसा तर खरं, दूध पिऊन मग जा की सावकाश. अगं, अनुकूल गोष्ट घडत असताना बसून कसं चालेल? अनुकूल गोष्टीच घडतायत ना.
म्हणून तर या काळात अधिक नेटानं काम करायला हवं. गेल्या वर्षभरात गोष्टीच तशा घडल्या होत्या. आठवल्यांच्या घराला त्यामुळे चैतन्य प्राप्त झालं होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनासारख्या काही गोष्टी घडल्या होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांनी ठरवल्याप्रमाणे प्रभाकर पंतांच्या नावावर सारी जमीन करून टाकली होती. मजुरांच्या मजुरीचा प्रश्न तेव्हा त्यांच्यासमोर उभा ठाकला होता. परंतु अवचितपणानं त्यांचे एक येणं आलं होतं आणि मजुरीचा प्रश्न सुटला होता. खरं तर त्या प्रसंगी अनेकांनी त्यांना पैसे देऊ केले होते, पण पांडुरंग शास्त्रींनी कुणाकडूनही पैसे घेतले नव्हते. गुजरातमधल्या माणसागावचे डायाभाई कक्कल असेच पांडुरंग शास्त्रींकडे आले होते. त्यांच्या कार्यपद्धतीवर डायाभाईंचं फार प्रेम. पांडुरंग शास्त्री तेव्हा पिलवाई चराणा या गावाला जात असत, प्रवचन देत असत. अशाच एका प्रवचन प्रसंगी डायाभाई त्यांच्याकडे आले होते आणि म्हणाले होते, शास्त्रीजी, मी आपलं नाव प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रीतीने न सांगता पैसा उभा करतो. पंच्याहत्तर हजार रुपये मी तुम्हाला आणून देतो. आमच्या नगरवाणियाकडून पैसा जमा करतो. पांडुरंग शास्त्रींनी उत्तर दिलं होतं, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष पैसे मागणं किंवा माणसं पाठवून वर्गणी गोळा करणं हे माझ्या तत्वात बसत नाही. अशा तऱ्हेनं डायाभाईंचे प्रेमळ फासे फसले होते. मग कोणीतरी त्यांच्यापुढे जाहिरातीचा प्रस्ताव आणला होता. निऑन लाईटची जाहिरात करण्यासाठी कुणीतरी विद्यापीठाची दर्शनी जागा त्यांच्याकडे मागितली होती आणि त्यासाठी महिन्याकाठी दोन हजार रुपये देऊ केले होते. पण त्या प्रस्तावाचा स्वीकार पांडुरंग शास्त्रींनी केला नव्हता. कार्यासाठी पैसा गोळा करणं किंवा देणगीसाठी दुसऱ्यापुढे हात पसरणं या गोष्टी त्यांना मुळीच मान्य नव्हत्या. कुणाचाही प्रभाव घ्यायचा नाही हे तर त्यांचं लहानपणापासूनच ठरलेलं व्रत होतं. त्या व्रताला कधीही धक्का पोचणार नव्हता. त्यांची ती व्रतनिष्ठा पाहून कोणीतरी विचारायचं, शास्त्रीजी, कार्य करायचं म्हणजे पैसा हा लागणारच, मग त्याची उभारणी कशी करायची? तेव्हा पांडुरंग शास्त्री म्हणायचे, कोणतंही कार्य करायचं झालं तर वित्त आवश्यकच असतं, पण त्यासाठी मी काही संकेत आखून घेतले आहेत. जो माझ्या कार्यात सहभागी असतो त्याच्याकडून मी धन स्वीकारतो. माझ्याकडे स्वतःहून धन घेऊन येणाऱ्या अशा धनिकाला मी परत पाठवतो. एकदा नव्हे तर दहा वेळासुद्धा. त्याला असं पारखून तपासून झाल्यानंतर जेव्हा तो पुन्हा माझ्याकडे येतो तेव्हाच मी धन स्वीकारतो. कारण त्यावेळी परमेश्वर कार्यात आपला हातभार लागावा या एकमेव हेतूनच तो आलेला असतो. त्याचा अहंकार त्याला चिकटलेला नसतो. त्याच्या बोलण्यात तशी तळमळ दिसत असते, त्याची ईश्वरनिष्ठा प्रतीत होत असते. तोपर्यंत मी कुणाकडूनही धन घेत नाही. आपल्या व्रताशी ते एकनिष्ठ राहिले होते, म्हणूनच भगवंत त्यांच्या सहाय्याला धावून येत होता. मजुरांच्या मजुरीचा प्रश्न अशाच रीतीनं सुटला होता.
पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं होतं. पुढे तत्वज्ञान विद्यापीठाची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. एके दिवशी पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणाले होते, मला तरुणांबरोबर राहायचं आहे, त्यांच्याशी सुसंवाद साधायचा आहे, पण इथे जागा नाही. विद्यापीठात सध्या काम सुरू आहे, कुठं घ्यावं शिबिर? निर्मलाताईंनी म्हटलं, अहो रोह्याचं घर रिकामच आहे की, तिथे शिबिर घेऊ, मी सर्व काही करीन. पांडुरंग शास्त्रींना ती कल्पना तेव्हाच पसंत पडली. थोड्याच दिवसात अठरा तरुणांना घेऊन ते दोघे रोह्याला गेले होते. तो पंधरा दिवसाचा कालावधी सर्वांनी मजेत घालवला. दिवसभर विचारसत्र चालायचं, संध्याकाळी दूरवर फिरणं व्हायचं. मंगलाताई पंधरा दिवस रांधत होत्या आणि वाढत होत्या. अशा तऱ्हेनं ठरल्याप्रमाणे तो कार्यक्रम पार पडला होता. पांडुरंग शास्त्रींच्या मनासारख्या गोष्टी घडू लागल्या होत्या आणि आता तर मणिकांचन योग जुळून आला होता. उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे तत्वज्ञान विद्यापीठाच्या अनौपचारिक उद्घाटनासाठी मुद्दामहून येणार होते. त्याला कारणही तसंच घडलं होतं. बॉम्बे युनिव्हर्सिटीचे रेक्टर आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ सी एन वकील यांचं पांडुरंग शास्त्रींवर निरतिशय प्रेम. त्यांच्यावर पांडुरंग शास्त्रींनी एक खास जबाबदारी सोपवली होती. अमेरिकेच्या डॉक्टर कॉम्प्टन यांनी पांडुरंग शास्त्रींना अमेरिकेत येण्याचं निमंत्रण दिलं होतं. पांडुरंग शास्त्रींना तिकडे जायचं नव्हतं. एवढ्या मोठ्या माणसाला नकार कळवणं त्यांना अवघड वाटत होतं, म्हणून ती जबाबदारी त्यांनी सी एन वकिलांवर सोपवली होती. पांडुरंग शास्त्रींना आम्ही भारतातून सोडू शकत नाही असं त्यांनी सी एन वकिलांना अमेरिकेत कळवायला सांगितलं. त्याप्रमाणे वकिलांनी डॉक्टर कॉम्प्टनना तसं कळवलं होतं. तरीही डॉक्टर कॉम्प्टन यांनी पाठपुरावा सोडला नव्हता. त्यांनी भारताचे उपराष्ट्रपती आणि महान तत्ववेत्ते डॉक्टर राधाकृष्णन यांना कळवलं की तुमच्या देशात पांडुरंग शास्त्री आठवले नावाचा एक अतिशय बुद्धिमान तरुण तत्वज्ञ आहे. त्याला मी एक टेम्पटिंग ऑफर देत आहे, पण तो ती स्वीकारत नाही, म्हणून आपण या कामात लक्ष घालून त्यांचं मन वळवावं. तेव्हा राधाकृष्णननी त्यांना कळवलं, मी पांडुरंग शास्त्रींना ओळखतो, त्यांची मी समजूत काढीन, ते आले म्हणूनच समजा. त्यानंतर डॉक्टर राधाकृष्णन यांनी तातडीनं मुंबईचे गव्हर्नर हरेकृष्ण मेहताब यांच्याशी संपर्क साधला होता. पांडुरंग शास्त्रींविषयी त्यांना माहिती देऊन डॉक्टर राधाकृष्णन त्यांना म्हणाले होते, मला त्यांची भेट घ्यायची आहे, सारी व्यवस्था करा. गव्हर्नर साहेबांची धांदल उडून गेली. लगेचच त्यांनी पांडुरंग शास्त्रींचा शोध घ्यायला सुरुवात केली. चटकन त्यांचा शोध लागेना. अखेर एका गुजराती व्यापाऱ्यानं त्यांना पांडुरंग शास्त्रींचा ठाव ठिकाणा सांगितला. गव्हर्नर हरेकृष्ण मेहताब यांनी तातडीनं त्यांना फोन केला, मला आपली ताबडतोब भेट घ्यायची आहे. पांडुरंग शास्त्री म्हणाले, सध्या मी जरा कामात आहे. तत्वज्ञान विद्यापीठाची उभारणी आम्ही करत आहोत. सरस्वती पूजनाचा कार्यक्रम आहे, तेव्हा पुन्हा केव्हा तरी भेटू.
मी आपल्या कार्यक्रमासाठी विद्यापीठात येतो. हे पहा, आपण प्रांताचे प्रथम नागरिक आहात. आपल्या हस्ते कोनशिला बसवली नाही तर वर्तमानपत्रवाल्यांना विनाकारण विषय मिळेल आणि हा कार्यक्रम तर मला माझ्या पद्धतीनं करायचा आहे. कार्यक्रम आपल्याच पद्धतीनं व्हावा अशी माझी इच्छा आहे, पण मला त्या कार्यक्रमासाठी येऊ द्या. दिल्लीहून मला सतत पाठपुरावा होतो आहे, मला रिपोर्ट करायचा आहे. आता त्यांना नकार देणं पांडुरंग शास्त्रींना शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी गव्हर्नर साहेबांना विद्यापीठात येण्याचं निमंत्रण दिलं. गव्हर्नर हरेकृष्ण मेहताब यांनी ठरल्याप्रमाणे पांडुरंग शास्त्रींची भेट घेतली, अनेक गोष्टी जाणून घेतल्या आणि सारा अहवाल दिल्लीला डॉक्टर राधाकृष्णन यांच्याकडे धाडून दिला. त्यानुसार डॉक्टर राधाकृष्णन यांनी तत्त्वज्ञान विद्यापीठाला भेट देण्याचा कार्यक्रम आखला. पांडुरंग शास्त्रींना त्यांनी तसं रीतसर कळवलं. एवढी उच्चपदस्थ व्यक्ती आणि महान तत्त्वज्ञ आपणहून येत आहे हे कळल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना अतिशय आनंद झाला. उपराष्ट्राध्यक्षांच्याच हस्ते विद्यापीठाचं औपचारिक उद्घाटन केलं तर ते औचित्यपूर्ण ठरेल असं पांडुरंग शास्त्रींना वाटलं. त्यांनी डॉक्टर राधाकृष्णनांना ताबडतोब तसं औपचारिक निमंत्रणही दिलं. डॉक्टर राधाकृष्णनांनी ते तत्काळ मान्य केलं. एकोणीसशे छप्पन सालच्या जून महिन्यात विद्यापीठाचं कामकाज सुरू झालं होतं आणि आता मार्चमध्ये औपचारिक उद्घाटन समारंभ होणार होता. म्हणूनच आता पांडुरंग शास्त्री निर्मलाताईंना म्हणत होते, गेल्या जून महिन्यापासून विद्यापीठ तर सुरळीतपणानं सुरू झालं, आता राधाकृष्णन येऊन गेले म्हणजे माझ्या कार्याला खऱ्या अर्थानं प्रारंभ होईल. कार्य तर रात्रंदिवस चालू आहेच की. हो, पण निर्मला, आपल्याला एक परिवार उभा करायचा आहे, वैदिक संस्कृतीचं पुनरुज्जीवन करायचं आहे. त्या योगानं क्षणभर ते बोलायचे थांबले. निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, अगं तू उभी का, बस की अशी. अहो सकाळची पुष्कळ कामं आहेत, असं म्हणत निर्मलाताई पलंगावर बसल्या. पांडुरंग शास्त्रीने मग म्हटलं, निर्मला तुला माहीतच आहे, आपण कुणापुढेही हात पसरत नाही. बरोबर, पण त्याचं काय? देणगीशिवाय उभी राहिलेली एकही संस्था लोकांनी आजवर बघितलेली नाही, म्हणून लोक मला सतत वित्त उभारणीचा सल्ला देतात. निर्मलाताई शांतपणानं त्यांचं बोलणं ऐकत होत्या. पुढे ते गंभीरपणानं म्हणाले, लोक फार वरवर विचार करतात निर्मला, आणि कोणतीही गोष्ट सखोल विचार केल्याशिवाय तुम्ही करीत नाही. त्यांच्या बोलण्यावर मतप्रदर्शन न करता पांडुरंग शास्त्री म्हणाले, परवा सी एन वकील आले होते विद्यापीठात. आपले मुंबई विद्यापीठाचे रेक्टर? हो, ते परवा विद्यापीठ बघायला आले होते. त्या दिवशी सी एन वकील यांनी आवर्जून तत्वज्ञान विद्यापीठाला भेट दिली होती.
विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केल्याबरोबर ते हरकून गेले होते. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचं यथोचित स्वागत केलं होतं. विद्यापीठामधून फिरताना सी एन वकिलांनी त्यांना विचारलं होतं, विद्यापीठ गेल्या वर्षीच सुरू झालं ना? हो, जून एकोणीसशे छप्पन. शास्त्रीजी, हे विद्यापीठ सुरू करण्यामागे तुमचा कोणता उद्देश होता? सी एन वकिलांच्या प्रश्नावर पांडुरंग शास्त्री उत्तरले, सध्या या देशात दोन प्रवाह आहेत. एक जडवादी प्रवाह आणि दुसरा अंधश्रद्धाळूंचा प्रवाह. या दोन्ही प्रवाहांमुळे आपल्या राष्ट्राच्या दैदिप्यमान संस्कृतीला धोका पोचू लागला आहे. म्हणून भावी काळात राष्ट्राची उभारणी करणाऱ्या आजच्या तरुणांना वैदिक संस्कृतीचं खरं स्वरूप समजावं यासाठी मी तत्त्वज्ञान विद्यापीठाची प्रस्थापना केली आहे. वैदिक संस्कृतीचं महत्त्व जेव्हा समाजाला पटेल तेव्हाच हे दोन प्रवाह आपोआप रोखले जातील. गुरुजन मिळवणं अवघड गेलं असेल नाही का? कारण वैदिक संस्कृती शिकवणारा गुरु, अहो तसे शिक्षक मिळणं कठीणच होतं. महाराष्ट्रातल्या कित्येक मोठ्या मंडळींनी मला अशा सुयोग्य गुरुजनांची नावं सुचवली होती. मी त्यांच्याशी संपर्क साधायचा. त्यांना मिळत असलेल्या मानधनापेक्षा मी अधिक मानधन त्यांना देऊ करायचा. तरीसुद्धा मला नकार मिळत असे. उत्तरादाखल केवळ शाब्दिक कौतुक केलं जायचं आणि विद्यापीठात शिकवण्याची असमर्थता दर्शवली जायची. पण प्रयत्नांती यश मिळत गेलं. सुयोग्य आचार्यवर्ग आमच्या विद्यापीठाला लाभला. आज तो आचार्यवर्गही संपूर्ण समाधानी दिसतो. बोलत बोलत ते दोघे विद्यापीठाच्या बाजूला असलेल्या वसतिगृहापाशी आले. पांडुरंग शास्त्रींनी माहिती पुरवली, हे वसतिगृह नुकतंच बांधलं. जागा पुरते? हो, एका खोलीत सहा सहा मुलं राहतात. जागेचा अभाव म्हणून नाही हां, जागा पुष्कळ आहे, पण माझा हा नियम आहे. सी एन वकिलांनी आश्चर्याने विचारलं, शास्त्रीजी, एका खोलीत सहा सहा मुलं राहतात, हा तुमचा नियम आहे? हो, का? एका खोलीत सहा सहा मुलं नसावीत. अमेरिकेत दोन दोन मुलं एका रूममध्ये असतात. तिथेच त्यांचं चुकतं. वकील साहेब, थोडा विचार करा. हे वय विचित्र असतं. होमोसेक्शुअलिटीचा संभव अधिक असतो. एका खोलीत दोघेजणं असतील तर एकमेकांना पटवण्याचा प्रयत्न का नाही होणार? म्हणून मी एका खोलीत जास्त मुलं ठेवतो. त्यामागे माझा आणखी एक विचार आहे. इथे शिकलेली मुलं पुढे गिरगावातल्या त्यांच्या छोट्या जागेत जाऊन राहतील. स्वतंत्र राहण्याची सवय झाल्यावर ही मुलं कदाचित त्यांच्या घरी ॲडजस्ट होऊ शकणार नाहीत, म्हणून त्यांना इथे गर्दीतच ठेवतो. एवढा वृत्तांत ऐकल्यावर निर्मला त्यांनी विचारलं, मग काय म्हणाले ते?
माझं म्हणणं त्यांना पटलं. ते म्हणाले, बरोबर आहे तुमचं, मी या गोष्टीचा विचारच केला नव्हता. क्षणकाल थांबून पांडुरंग शास्त्री पुटपुटले, अमेरिका देणार नाही अशा उत्तुंग विचारांची खाण आपल्या वैदिक वाङ्मयात सापडेल. तो अनमोल खजिनाच मला समाजाभिमुख करायचा आहे. पण आता मात्र उठलं पाहिजे. डॉक्टर राधाकृष्णन येणार आहेत ना, तयारी करायला हवी. निर्मलाताई आपल्या जागेवरून उठल्या आणि पांडुरंग शास्त्रींसाठी दूध घेऊन आल्या. दूध घेताना पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, पाठशाळेत शिकत असताना मी दूध सोडलं होतं. पुढे कितीतरी वर्ष मी दूध घेतलं नव्हतं, पण आता तू पुन्हा त्याची सवय लावलीस. समजावणीच्या सुरात निर्मलाताई म्हणाल्या, अहो पूर्वीचं ठीक होतं, पण आता तसं करून चालणार नाही. निर्मला, या देशातल्या लाखो मुलांना एका वेळचं दूध देखील मिळत नसेल ग. ती मुलं माझ्या डोळ्यासमोर येतात. आणि निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, तुम्हाला असं करून भागणार नाही. अशा लोकांसाठी तुम्हाला कार्य करायचं आहे ना, मग तुम्हाला स्वतःच्या प्रकृतीला जपलं पाहिजे. तुमचं जेवणही फार नसतं, मग अंगात शक्ती कशी राहणार? त्यासाठी सूर्यनमस्कार घालतोच की. म्हणूनच तुम्हाला दुधाची आवश्यकता आहे. तुम्ही व्यायाम करताना. एवढं बोलून निर्मलाताई हसल्या. पांडुरंग शास्त्रींनी लगेच दुधाचा कप रिता केला आणि ते निघण्याच्या तयारीला लागले. थोड्याच वेळात ते ठाण्याला जायला निघाले. ते जेव्हा तत्वज्ञान विद्यापीठात जाऊन पोचले तेव्हा ठाण्याचे कलेक्टर ललवाणी त्यांची वाट बघत विद्यापीठात थांबले होते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.